फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सरकार हमसे डरती है, police को आगे करती है. जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. नहीं सहेंगे अत्याचार, हम लड़ने को है तैयार. नहीं सहेंगे अत्याचार, हम लड़ने को है तैयार. हमारे गांव में, हमारे गांव में.
मी कालच अ, कोचाईचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्या आणि कालच्या ह्याच्यामध्ये आदिवासी महिलांवर पुरुष पोलिसांनी मारा म्हणजे मारले, त्यांना काही कपडे फाडले आहेत. अशा पद्धतीने अमानुष मारहाण होताना दिसल्यानंतर आम्ही कोचाईमध्ये आलो. ह्या महिलांच्या याच्यात शेतकऱ्यांमध्ये मोठ्या पद्धतीने असंतोष निर्माण झालेला आहे. talasari मध्ये कोचाईमध्ये जो प्रकार चालू आहे हा दडपशाहीचा भाग आहे आणि दलालांनी चालू केलेला हा सावळा गोंधळ आहे. ह्या याच्यामध्ये प्रकल्पामध्ये जर बघितलं तर प्रांत ऑफिसचे अधिकारी, त्याच्यानंतर तो पीरदादा म्हणून पीर म्हणून कोण आहे, अशा पद्धतीने दलाल बसलेत आणि ह्यांनी हे अशा पद्धतीने हे षडयंत्र रचून शेतकऱ्याला ज्याचं हे आहे, हे शेतकऱ्याला जे पैसे मिळायला पाहिजे ते शेतकऱ्याला त्याच्या पद्धतीने पैसे मिळत नाहीयेत. शेतकऱ्याला जो अर्धा भाग जायला पाहिजे किंवा जो वर्षानुवर्ष हे करतो, वर्षानुवर्ष शेती करतो, त्यालाही एक रुपया दिला जात नाही आणि हा उद्रेक चालू झालाय. ज्याची तिसरी चौथी पाचवी पिढी इथे काम करते त्यांना त्यांच्या शेतीतले असेल, त्यांना नारळ, त्यांचं शिंदीचं झाड असेल, त्यांचं त्याच्यानंतर आंब्याचं झाड असेल, त्यांच्या मोहाचं झाड असेल, ही सगळी झाडं उद्ध्वस्त करून अशा पद्धतीने एक बाई तर तिथे झोडत होती, ते भात न्यायचं होतं, ते भात सुद्धा तिला घरी नेता नाही आलं अशा पद्धतीने प्रचंड घाबरलेली होती. आणि जवळजवळ एका हेक्टरला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो आणि मिळतात तर किती, सत्तर ते ऐंशी हजार रुपये मिळतात. तीस हजारासाठी तिचे साठ हजार रुपये पाण्यात गेले. अशा पद्धतीने हे होत असतं. बऱ्याचशा लोकांचे मोबाईल फोडून टाकले, बऱ्याचशा बायांना मारलं, बऱ्याचशा पुरुषांना मारलं आणि जे विरोध करत होते त्यांना सगळ्यांना अशा पद्धतीने दाबण्याचं अमानुष काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. असं जे सरकार आहे, सबके साथ सबका विकास, हे का तुमचं सबका साथ सबका विकास? आदिवासी लोकांवर अन्याय होतो तर या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी गोविंदजी बोडके यांची सर्वस्वी जबाबदारी आहे का इथल्या असलेल्या आदिवासी, हा आदिवासी जिल्हा आहे, याची जबाबदारी पालक म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची आहे. त्यांचे हक्काचे पैसे त्यांना मिळालेले नाही ना, त्यांच्या याच्यावर अशा पद्धतीने बुलडोजर चालवत असतील तर हे युपी बिहार नाही, हे महाराष्ट्र आहे. इथल्या असलेल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सातत्याने उभी राहिलेला आहे, पुढेही राहणार आहे. आमचे नेते माननीय राहुलजी गांधी असतील, नानाभाऊ पटोले असतील, हे सातत्याने सांगत असतात डरो मत. ज्या यांच्यामध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते कमी करण्यासाठी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष बळवंतजी गावित साहेब असतील, याच्यानंतर इथले आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष मधुकर चौधरी असतील, त्याच्यानंतर इथले कार्याध्यक्ष तालुक्याचे कुरकुट असतील, हे सगळे आम्ही सातत्याने या लोकांच्या संपर्कात आहेत आणि एकाही अधिक आदिवासी बांधवावर अन्याय झालेला आम्ही सहन करणार नाही. त्या ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभं राहू. आगामी काळामध्ये आम्ही बघतोय का ह्या दोन दिवसामध्ये जर ह्यांचे प्रश्न जर सोडवले नाही तर आम्ही वेगळ्या पद्धतीने आंदोलन उभे राहणार आणि इथल्या असलेल्या प्रत्येक आदिवासी शेतकऱ्याच्या मागे, प्रत्येक भगिनीच्या मागे आम्ही उभे राहणार. बहिणींना पंधराशे रुपये दिलं म्हणजे नाही, बहिणीच्या हिताचं संरक्षण करायचं आहे. बहिणीवर अशा पद्धतीने लाठीकाठी चालवत असतील तर ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि अशा पद्धतीने लोकांना नाडवण्याचं काम हे सरकारमध्ये चालू आहे. इथले केंद्राचं सरकार तेच करते, राज्याचं सरकार तेच करते. अशा पद्धतीने त्यांना भूमिहीन करण्याचं काम चाललं आहे. हा विकास आमच्यासाठी नाही आहे, हा धनाढ्यांसाठी विकास आहे आणि आम्ही तरीही आम्ही या प्रकल्पाला विरोध नाही. आम्हाला आमच्या हक्काच्या जमिनी आहेत, त्याचे हक्काचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे, त्यासाठी विरोध आहे. आम्ही प्रकल्पाला मदत करतोय, परंतु आम्ही आमच्या जागा दिल्या असताना आमच्या हक्काचे पैसे दलालांच्या घशात जात असतील तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि अशा पद्धतीने हे सांगण्यासाठी आम्ही इथे आज आलेलो आहे.
मुंबई वडोदरा द्विगतीय महामार्गाच्या उभारणीवरून talasari तालुक्यात तणाव निर्माण झाला आहे. kochai बोरमाळ येथे प्रचंड police बंदोबस्तात महामार्गाच्या उभारणीचं काम सुरू असताना स्थानिक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर विरोध केला आहे. talasari तालुक्यातील kochai हद्दीत दोन वर्षापासून रखडलेले मुंबई वडोदरा द्विगतीय महामार्गाचे काम सुरू करण्यात आले. यावेळी मोबदला मिळाला नसल्याचा आरोप करीत स्थानिकांनी काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र प्रशासनाने मोठ्या प्रमाणात police बंदोबस्तात दोन डिसेंबरला दुपारनंतर पुन्हा काम सुरू केल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तर काल पुन्हा संपादित जमिनीचा मोबदला न देता शेकडो पोलिसांच्या बंदोबस्तात सुरू केलेले मुंबई वडोदरा द्विगतीय मार्गाचे काम आदिवासी एकता परिषद व शेतकऱ्यांनी काम बंद पाडले होते. यावेळी जोरदार सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जिथपर्यंत आम्हाला मोबदला मिळत नाही तिथपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार असे आंदोलनकर्ते म्हणाले.
मुंबई बडोदा एक्सप्रेस हायवेचं काम जे थांबवलेलं आहे, तर आमच्या ह्या मागण्या आहेत आणि त्या रास्ता आहेत. आम्ही अशा वायफळ मागण्या कोणत्याही केलेल्या नाही आहेत. तर ज्या जमिनी आमच्या लोकांच्या ताब्यातून या सरकारने दंडुकशाही आणि पोलिसांचा वापर करून बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत, आदिवासी सर्व आदिवासी जमिनी, तर त्या आदिवासी मूळ मालकांना त्याचे पैसे भेटले पाहिजेत. ज्यांची घरं तुटणार आहेत त्या घराचे पैसे भेटले पाहिजेत आणि जी झाडं वगैरे गेलेली आहेत तर त्या झाडाचे पैसे भेटले पाहिजेत. यांनी अ, महसूल खात्याने संगनमत करून दलाल लोकांना हाताशी धरून दोन हजार अठराला सातबारे वगैरे बनवून चार भिंतीमध्ये इथे जागेवर कोणीही महसूल खात्याचा अधिकारी न येता चार भिंतीमध्ये सातबारे बनवून त्यांनी परस्पर वेगवेगळ्या नावाने पैसे सोडलेले आहेत, वर्ग केलेले आहेत. तर ते पैसे आम्हाला जो कसत आहे, कसेल त्याची जमीन, असं आम्ही नाही तर सरकारच बोलतोय. आणि मग आम्ही कसत असताना, आमचं घर असताना, आम आम्ही लावलेली झाडं असताना पैसे परस्पर वर्ग केल्यात, ते थांबवले पाहिजेत आणि ते पैसे आम्हाला भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना, आमच्या आदिवासी कुटुंबांना भेटले पाहिजेत.
पुढील भूमिका काय असणार?
आता ह्यांनी जवळजवळ इथे दोनशे चारशे police आणून दादागिरीने, ह्या प्रशासनाने दादागिरीने, अजून तर सरकार बसलं नाही, त्याच्या आधीच ह्यांची हुकुमशाही चालू झालेली आहे. सरकार बसल्यावर आमचं काय होईल, आम्हाला आता आमचं भवितव्य खूप अंधारात दिसते. पण या सरकारने अशी दादागिरी करून जरी जे काम केलं आणि हायवे जरी पूर्ण झाला, जोपर्यंत आमचे पैसे भेटत नाही तर आम्ही हायवेवरून गाड्या पण चालू देणार नाही. ही शेवटपर्यंत आम्ही लढाई लढणार आणि यांना न्याय आणि यांना आम्ही न्याय मिळवून देणार.
News police reporter Ashraf Khan, Talasari.